मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी, महानगरपालिका दिवाळीमध्ये 586 घरांसाठी लॉटरी काढणार आहे. मुंबईत घर घेणं म्हणजे आता आवाक्याच्या बाहेर गेलंय, त्यामुळे अनेक जण म्हाडाच्या लॉटरीवर अवलंबून असतात. मात्र आता म्हाडा नाही तर मुंबई महानगरपालिका घरांसाठी लॉटरी काढणार आहे. मुंबईतल्या प्रकल्पातील पालिकेला 800 घरं मिळणार आहेत, त्यामुळे त्यातील 586 घरांसाठी पालिका दिवाळीत लॉटरी काढणार आहे. विकास नियंत्रण नियमावली 15 अंतर्गत 4000 चौरस फुटांपेक्षा मोठ्या भूखंडावरील निवासी प्रकल्पातून मुंबई पालिकेला 800 घरं मिळाली आहेत. या घरांचा ताबा पालिकेला मिळाला असून त्यापैकी 586 घरांची येत्या दिवाळीत लॉटरी काढली जाणार आहे, तर उर्वरित 214 घरे प्रकल्पग्रस्तांसाठी ठेवली जाणार आहेत. दरम्यान लॉटरीसाठीच्या 586 पैकी 186 घरांसाठी मंजुरी मिळाली असून आठवडाभरात उर्वरित घरांना त्याची मंजुरी मिळणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. बांधकामातून उपलब्ध होणाऱ्या 80% घरांची विकासांकडून विक्री केल्यानंतर किमान 20% घरे सर्वसामान्यांसाठी उपलब्ध करून द्यावी लागतात. ही घरे संबंधित प्राधिकरणाला मोफत देणे अपेक्षित असते. परवडणाऱ्या घरांची उपलब्धता वाढवणे आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना घरे उपलब्ध करून देणे हा या योजनेचा मुख्य हेतू आहे. दरम्यान पालिकेला ही घरे कोणत्या परिसरात मिळाली आहेत व लॉटरीची प्रक्रिया कशी केली जाणार आहे याबद्दलची माहिती महानगरपालिका नंतर सांगणारच आहे.